आणि हे सुकल्यावर पण नाही का आंघोळ करून.
नको बाजू तुला नाही सोसत लाल बरं किती ते 6:30 येते.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, तर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे नवा दिवस नवी सुरुवात. तर आज म्हणजे असं सकाळीच थोडे कुरडई आणि उपवासाचे बटाट्याचे चकल्या साबुदाण्याच्या आणि थोडेसे पापड वगैरे केले आणि ते पीठ वगैरे भिजवलं. तर असंच हाताची आग होते आणि पुढे तुम्हाला पाहायला मिळेलच. आणि असंच तर थोडंसं एक नाही का परेशानी पण आहे आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत की जे आता युद्धाविषयी चाललं आहे काय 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 काय, तर ते पण न्यूज वगैरे पाहणं. तर बोलू आपण ह्या विषयावर आणि भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात एकदा. चला. तर पाहिलं आता तर आपण बोलत होतो विषय म्हणजे भारत पाकिस्तान युद्धावर. तर विषय असा आहे पहा, आता जर आता म्हणजे एकंदरीत आज अशी न्यूज पण आलेली की 5 वाजता युद्ध थांबलं वगैरे, पण माझं मन सांगत होतं की असं होणार नाही, कारण खूप वेळा आपल्याला भारताला पाकिस्तानकडून म्हणजे धोका मिळालेलाच आहे. पाकिस्तानकडून अशा भरपूर वेळा कुरापती काढलेल्याच आहेत आणि स्वतःहून ते असं वाटत जाण्याचा प्रयत्नच करत असतात. तर आता ह्या झाल्या देशपातळीवरच्या गोष्टी. तर असं वाटतं ना की एकदाच यांची नांगी टेचली पाहिजे, कारण खूप वेळा झाले. त्यामध्ये काय होतं आहे की म्हणजे खूप बेगुन्हेगार लोक मरतात आहे, शिवाय आपल्या आर्मीचे पण खूप काही लोक निष्कारण मरतात आहे. तर म्हणजे शहीद होतात, आपण ते असं नाही बोललं पाहिजे खरं तर म्हणजे. आणि ह्या गोष्टींनी काय होतं की एक कुटुंबातला एक जरी व्यक्ती म्हणजे जातो तर त्या कुटुंबाला खूप काही मोठं नुकसान म्हणजे म्हणजे त्याची भरपाई होऊ शकत नाही, खूप मोठं नुकसान होतं. आणि ती जी आयुष्यभराची पोकळी त्या कुटुंबाला, ती म्हणजे एवढं सोपं नाही आहे त्यांच्यासाठी त्या गोष्टी. तर आता आर्मी जवान म्हटलं तर ही कुठेतरी मानसिकता असतेच, असं काही होणार आहे ते. पण ह्याचं कुठेतरी एक म्हणजे नाही आपण म्हणतो कायमचा उपाय झालाच पाहिजे असं मला वाटतं. आणि कुठेतरी हे थांबलं पाहिजे की सतत ह्याच्या कुरापती चालू आहेत ह्या पाकिस्तानच्या आणि हे सगळं होतं आहे.
तर चुकीचं आहे आणि त्यासाठी आपण ना, मला असं वाटतं भारताने असं काहीतरी करावं की जेणेकरून पाकिस्तान पूर्ण नष्ट करावं, असं माझं तरी मत आहे. आता चला, प्रत्येकाची काहीतरी मतं असतात आणि विषय हा आहे की प्रत्येकाला मतं मांडण्याचा अधिकार आहेच आहे. तर मलाही असं वाटतं की कुठेतरी ह्यांची नांगी ठेचलीच पाहिजे आणि पूर्ण भारताचं म्हणजे एक हित ह्यातच आहे की ह्या पाकिस्तानला ना पूर्ण नेस्तनाबूत केलं पाहिजे. तर अशा काही घटना होत असल्या ना की आपणही थोडंसं डिस्टर्ब होतो आणि असे काही न्यूज वगैरे सतत आपले न्यूज चॅनलवाले एवढे भंगार आहेत की मी ते पाहतच नाही. डिरेक्टली ट्विटर वगैरे किंवा ऑल दुसरे जे देशाचे चॅनल आहेत त्यावरच मी न्यूज पाहत असते आणि आपल्या देशाचे तर शक्यतो पाहतच नाही, कारण आपले न्यूज चॅनलवाले एवढे भंगार न्यूज देतात की पाहिलं ना आता त्यांना आर्मीने सांगून देखील ते त्यांचं काय सुटत नाही आहे ते वागणं वगैरे किंवा असं खोट्या बातम्या देणं किंवा XYZ ते ओरडणं किंवा नाही अशा त्या गोष्टी आहेत त्यांच्या. नाही, ठीक आहे. तर मी एक व्हिडिओ म्हणजे शॉर्ट व्हिडिओ मी काल परवा कदाचित मी तो अपलोड केलेला आहे. तर त्यामध्ये मी म्हणजे आम्ही इकडचंच एक गाव आहे जवळच म्हणजे, आणि तिथे ते लग्न होतं, तर आम्ही गेलेलो जरा असंच, म्हणजे लग्नाला नाही, जनरल असं चाललेलो वाटेने वगैरे आम्ही. आणि तिथे की नाही ती लग्नाची बेंजो वगैरे वाजत होतं आणि ती चाललेली होती तिथे लोकं. तर ते पूर्ण हळदीने असं पूर्ण माखलेले चेहरे आणि व्हाईट कलरचे कुर्ते वगैरे घातलेले, मस्त बायका एकदम छान मेकअप वगैरे करून आणि सगळं हळदीने हळद वगैरे असे पूर्ण लावून होत्या त्या. तर ठीक आहे म्हटलं, आम्ही असं थोडं जवळजवळ जशी गाडी जायला लागली तसं लक्षात आलं आणि ट्रॅफिक जाम झालेलं होतं. त्यांनी ते आम्ही गेल्यावर बेंजो वगैरे छोटा रस्ता होता म्हणून त्या गावाकडे जाण्याचा, तर ते हे केलं. आता माहिती नाही आहे, तर गावोगावच्या प्रथा वेगळ्या राहतात बरोबर, पण मी फर्स्ट टाईमच पाहिलं. आणि म्हणजे फणसाची एक मोठी फांदी, एवढं जाड असं लाकूड असेल ते, बऱ्यापैकी दोन हातामध्ये धरून असं बसत असेल असं, असं आंब्याच्या फांद्या होत्या आणि फणसाच्या होत्या. त्याला ब्लाऊज पीस बांधलेले, त्यानंतर त्याला बिस्किटाचे पुडे बांधलेले, फुगे बांधलेले, काही डेकोरेशनचं बांधलेलं, त्यानंतर कुरकुरेचे पॅकेट बांधलेले, असं ते बांबू म्हणून बॉबी मिळतात खायच्या त्या बांधलेल्या, छोटे छोटे आपले खायचे चांदण्यासारख्या आकाराचे बॉबीचे हे असतात पहा ते बांधलेलं, जलेबी बांधलेली आणि असं खूप साऱ्या मिठाई त्याला त्या दोऱ्याने बांधलेल्या किंवा कुरकुरेचे पॅकेट एक असं काय म्हणू नका की बलगे मला ते सांगायचं विसरेन मी. म्हणजे असे काही खूप गोष्टी होत्या की त्या त्या झाडाच्या फांद्यांना बांधलेल्या, त्या फांद्या हातात घेऊन ती लोकं नाचत होती.
आता ते थोडं मला हसू पण आलेलं की यार हे काय आहे? म्हणजे फर्स्ट टाईम पाहिलं मी की जिलेबी दोऱ्याने बांधली त्या झाडाला आणि ते घेऊन नाचतात ते किंवा कुरकुऱ्याचे पाकिट आणि हे ते. प्रथा असते, माहिती नाही आहे काय होतं. त्यानंतर वेगवेगळ्या पुऱ्या बनवलेल्या त्या त्या झाडाच्या फांदीला बांधलेल्या ते आणि ते नाचत होते. आता एकदम ते पाहून मला वेगळं वाटलं. तर बऱ्यापैकी असे काही नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळतात ना लाईफमध्ये, असं हे वेगळंच आहे आणि थोडंसं पाहायलाही थोडंसं वेगळंच वाटलं मला. तर एकंदरीत ती गोष्ट होती. आता माहिती नाही आहे कोणाकोणाकडे अशा काही वेगवेगळ्या प्रथा असतीलच आणि <laughs> पण मी ते फर्स्ट टाईमच पाहिले आणि वेगळीच होती. तर चला आता मी करते व्हिडिओचा एंड आणि भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ओके, चला तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ.